वंदन आहे आणि हे जे तुम्हाला फुलं दिसत आहेत हे आहेत पळसाचे फुलं. तर आपण या पळसाच्या फुलांपासून रंग बनवणार आहोत. तर आपल्याला रंग बनवण्यासाठी आपले अंजनी आणि हनुमान आपल्याला रंग बनवून कसा बनवणार आहेत ते सांगणार आहेत. चला सांगा. थांब.
नमस्कार, आम्ही आज निसर्गातील पळसाची फुलं आणले आहेत आणि गरम पाणी घेतलेलं आहे.
नमस्कार,
हम्म.
आता आम्ही बादलीत फुलं टाकत आहोत.
हा, कसं करायचं आहे? आधी काय टाकायचं पिल्लू? हा, घे फुलं.
फुलं
फुलं घ्या. तुझे आहेत ना तोडलेले पिल्लू? बघा आता तर सुंदर असं हे रंग होणार आहे, निसर्गाचा रंग. निसर्गातील जे आपल्याला देणं असतं ह्या दरम्यान पळसाला जास्त फुलं येतात आणि निसर्गच आपल्याला सांगतोय की रंगांची उधळण करा. तर पळसाचे हे छान छान फुलं काल हनुमानने आणलेले, फाटी दाखवती फाटी. हे बघा पळसाच्या, हे पळसाच्या शेंगा आहेत, पानं असे तोडायचे आणि तोडल्यानंतर इकडं कोमट पाणी पण घेतलेलं आहे. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ बघा कसा घरच्या घरी रंग होतोय निसर्गाचा, हे बघू शकताय तुम्ही. आणि आता तुम्हाला हनुमान एक एक गोष्ट पण दाखवणार आहे, सकाळीच मला त्यांनी दाखवलं. हनुमान काय करणार आहे आता?
ह्याच
त्याची शिट्टी, हा ही जी ही फुल घेऊन दाखवणार. काय करणार आहे?
शिट्टी.
हे फुल आहे, हे फुल ह्याच्या हे असं हे केलं तर ह्याच्यात हे, हे कळी निघती.
हां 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 ती कळीने काढायची का?
कळी आधी ही कळी काढायची, <clears throat> नंतर ह्यातलं
हां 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 हे फुल मग ह्याच्यात टाकायचं पाण्यात, आहे का नाही?
हा हे ह्यातलं हे काढायचं,
दाखव ना मला. हां, कोणतं वाजणार आहे? तू जा, तू जागेवर दाखव मला. हां, तू जागेवरच हात ठेव.
हे हे वाजणार, हे वाजणार, हे टाकून द्यायचं,
हां, कसं वाजणार ते?
हे जिभेने वाजायचं.
हां,
दुसरं घेतो.
दोनदा पण हुकलेलं आहे, आता अजून एकदा बघूयात. सकाळी त्यानं फार छान वाजवलं होतं. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात, तर आता हनुमानच्या त्या प्रयत्नाला यश येतंय का बघूयात. फार काटे येतं, मग हळूहळू करा.
काटेचा बाबा यायला तर. हा.
तर इकडं बघा हनुमाननं आता ती कळी व्यवस्थित हे केलेली आहे. तर अशी हनुमाननी शिट्टी केली, पण ती आज थोडी व्यवस्थित वाजा नाही तर मगासपासून लय वाजत होता. हा की बघा, <laughs> तर अशी कला हनुमानने दाखवलेली. तर चला आता आपण रंग बनवूयात. हा टाका सगळे फुलं टाकले का? चला बघा आता हा यांचा निसर्गाचा पळसाचा रंग कसा होतोय बघूयात. किती सुंदर आहेत बघा हे रंग. <clears throat> पिल्लू बघत आहे. हा टाका पिल्लू, ते टाक सगळे बारकाले, हे खालचे टाका वाळलेले. तुझ्या मागे पिल्लू एक, हे एक. हा घे त्या पळसा घे ना, अजून कळ्यात ना हनुमान. हा हा आता काय टाकायचं ह्याच्यामध्ये?
गरम कोमट पाणी.
हा कोमट पाणी टाकायचं. आता बघा कोमट पाणी टाकल्यानंतर त्याला हलवायचं आहे. पिल्लू काडी आहे का एखादी?
काडी आहे ना, थांबा.
हा बघा रंग लगेच कसा पाण्याचा, इकडं पाणी कसं शुभ्र पांढरं शुभ्र आहे. हा, हीच काडी असाची पा काडी केली हनुमाननी, हले होते त्यानेच. हा बस बस. तर बघा हा रंग कसा तयार होतोय.
मला एक काठी आणली.
तू गरम गरम आहे सरक हनुमान दजी जोडली. तर बघा मित्रांनो हा रंग कसा तयार होतोय. आता तुम्हाला मी ज्यावेळेस हे पाणी दाखवेल तर त्यावेळेस तुम्हाला रंग दिसेल. आपण आता दहा मिनिटं थांबूयात. दहा मिनिटं थांबलोत आपण. बघा बरं आता
आता रंग तयार झालेला आहे.
हा.
आता आपण हे फुलं दाबू,
हम्म पिळून घ्यायचे आणि
जोरात पिळून घ्यायचे आणि हे
हम्म बस बस दे टाकून.
ह्यात टाकायचे दुसऱ्या बाटलीत.
हम्म पिल्लू पिळून घेणार आहे तू, नको पिल्लू थांब, तुझ्या हात हात हे होते. पिळून घे बस. तर मित्रांनो हा रंग बघा आता, हा रंग एकदम असा कसा झालाय रे, भगवा झालाय, भगवा आहे का नाही पिल्लू? पिल्लू कसा झालाय रंग?
भगवा.
भगवा.
भगवा. बघा बाजू बघा हा रंग आता कसा झालाय, भगवा. हनुमानची शिट्टी चालूच आहे अजून, वाजती कधी बंद पडती.
एकदा वाजून बनवती.
<laughs> चला आता पिचकाऱ्या भरा. आता या पिचकाऱ्या आणलेल्या आहेत आणि आता बघा रंग कसा भरते. तर तर आपण रंग किती, थांब थांब आत्ताच नको मारू. ए हनू मोबाईलवर येईन ना. बघा आता रंग भरा.
बस ना.
हम्म, बघा आता.
आता माझ्या.
आ हे बघा इकडे कसा रंग उमटलाय, हे बघा रंग. तर हे धुलीवंदन सुरू झालंय.
ते गरम आहे बरं का.
दज्जी आणि वहिनी एकमेकांचे हे मेवणे मेवणे आहेत. ए दज्जीला भिजी ती काय तू?
थांब बाबा रे.
ए, मला भिजी ती, मला भिजीलय तिने. पाठीवर पाठीवर.
थांब मारे. अयो.
हा, तू दजीच्या पाठीवर. तर अशा प्रकारची ही, हा इकडे सांगा, हा कलर कसा झाला आपला? छान छान भगवा, निसर्गाचा रंग कसा आहे?
छान छान.
भगवा. तर हे बघा, पळसाच्या फुलांपासून जो रंग होतो त्यानं आपल्या शरीराला काहीही इजा होत नाही, केमिकल नसतंय, काही नसतंय. त्याच्यामुळं पळसाच्या फुलांचा हा परंपरागत रंग आपण वापरला पाहिजे. <laughs> चला नमस्कार, धन्यवाद. रामकृष्ण हरी. अय <laughs> मलाच भिजिलंय पिल्लूने. बघा, या आप्पांनी मोठी मोठी इकडं मोटर सुरू केलेली आहे आणि आप्पांनी सगळ्यांची धुरडी केलेली. आप्पा इकडे नका ना, आप्पा चिखल व्हायला लागलाय, पोरगी पडन.